सगळी सगळी फसवणूक त्या या ठिकाणी विमा कंपनीने चालवली आहे. एकही तोटा आमच्या बाजारात आला नाही. आराम सगळ्या सगळ्या त्या ठिकाणी वाहून गेला, एकही तोटा आमच्या शे- शेतकऱ्याच्या ठिकाणी आला नाही. जोपर्यंत शेत जोपर्यंत शेतकऱ्याच्या ठिकाणी हे करणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
अतिवृष्टीमुळे बेजार झालेल्या शेतकऱ्यांच्या संतापाचा हा राज्यातला पहिला उद्रेक आहे. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीनं घायाळ करून टाकलंय. शेतं पाण्याखाली गेली आहेत, जनावरं वाहून गेली आहेत आणि घरात पाणीच पाणी झालंय. पण अजूनही पंचनाम्यांसाठी शेतकरी प्रतीक्षा करतायत. पंचनाम्यांशिवाय नुकसान भरपाई मिळणार नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पंचनाम्यांची प्रतीक्षा आहे. दुसरीकडं पीक विमा कंपन्यांकडून तरी काहीतरी मदत मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. पण पीक विम्याबद्दल उडवाउडवीची उत्तरं दिल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी Hingoli त आक्रमक भूमिका घेतली आहे. Hingoli जिल्ह्यातही पुराच्या पाण्यामुळं शेतातील उभ्या पिकासोबत मातीसुद्धा खरडून वाहून गेली आहे. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतानाच पीक विमा कंपनीकडून अजूनही नुकसान भागाची पाहणी किंवा पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतातील पिकांचं नुकसान यांची पाहणी केलेलीच नाही. याचाच जाब विचारण्यासाठी रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Hingoli शहरातील ए I C पीक विमा कंपनीचं कार्यालय गाठलं, पण समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं इथं कार्यकर्त्यांच्या संतापाचा उद्रेक झाला.
झालाच पाहिजे. सगळी सगळी फसवणूक त्या या ठिकाणी विमा कंपनीने चालवली आहे. एकही तोटा आमच्या बाजारात आला नाही. आराम सगळ्या सगळ्या त्या ठिकाणी वाहून गेला, एकही तोटा आमच्या शे- शेतकऱ्याच्या ठिकाणी आला नाही. शेतकऱ्याची टोटल फसवणूक या विमा कंपन्यांनी चालवली आहे. जोपर्यंत शेत जोपर्यंत शेतकऱ्याच्या ठिकाणी हे करणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आज इथलं फोडलं, येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगर आणि मुंबईचं कार्यालय फोडू. झालाच पाहिजे. सगळी सगळी फसवणूक त्या या ठिकाणी विमा कंपन्यांनी चालवली आहे. एकही तोटा आमच्या बाजारात आला नाही. आराम सगळ्या सगळ्या त्या ठिकाणी वाहून गेला. राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीने हाहाकार माजला असताना मस्तवाल झालेल्या पीक विमा कंपन्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विसर पडला. यांना राज्याचं व केंद्राचं अनुदान घेताना फक्त शेतकरी आठवतात.
मात्र शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस अतिवृष्टीमध्ये शेतकरी फा-, फासा, शेतकऱ्यांचे पाय फासापर्यंत गेल्याच्या नंतर यांना शेतकरी आठवत नाहीत. राज्यातले सगळे मंत्री, त्या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा इतर जे अधिकारी कर्मचारी आहेत हे सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. मात्र पीक विमा कंपनीच्या त्या ठिकाणी आम्ही विचारणा केली की साहेब तुम्ही का नाही आले, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला राज्य सरकारने सांगितलंय की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ नका, पीक कापणी या प्रयोगाच्या आधारावर त्या ठिकाणी पीक विमा द्या. पण आम्ही म्हणतोय की आमच्या शेतामध्ये जर पिकच नाही राहिली तर तुम्ही त्याचे पीक काप कापणी प्रयोग करणार कसे आहेत आणि आम्हाला विमा क-, क-, कसा देणार आहेत? या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी ए आय सीचं त्या ठिकाणी ऑफिस फोडले. सरकारची जेवढी हिंमत असेल तेवढी सरकारने लावावी. जर आम्हाला तत्काळ विमा नाही मिळाला तर आम्ही मुंबईचं आणि संभाजीनगरचं कार्यालय सुद्धा त्या ठिकाणी फोडणार आहोत.
पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी यावर्षी पीक विम्यासंदर्भात निकष बदलले असल्याचं सांगितलं असा आरोप शेतकरी करतायत आणि त्यामुळं पीक विमा कंपनीचे अधिकारी आणि शेतकऱ्यांमध्ये बाचाबाची होऊन आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी पीक विमा कंपनीच्या कार्यालयातील साहित्याची तोडफोड केली आणि पीक विमा दिला नाही तर मोठा उद्रेक होईल असा इशाराही दिलाय. Hingoli हून फारुख शेखसह bureau report, Lokmat dot com.